नमस्कार सिनेमा विश्वातून यावेळी एक अत्यंत दुःखद बातमी समोर आली आहे कारण एका ज्येष्ठ अभिनेत्रीचे वयाच्या छयांसीव्या वर्षी दुःखद निधन झाल्याने मनोरंजन सृष्टीत एकच खडबड उडाली आहे चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे ती अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती पण तत्पूर्वी वायन मराठी न्यूज या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील मित्रांनो ज्येष्ठ अभिनेत्री कुमकुम यांचे निधन झाले आहे वयाच्या छानसेव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला कुमकुम यांनी शंभरहून जास्त चित्रपटांमध्ये काम केले आहे अभिनेत्री कुमकुम यांनी किशोर कुमार आणि गुरुदत्त यांच्यासह अनेक दिग्गजांसोबत काम केले होते मदर इंडिया सन ऑफ इंडिया कोहिनूर उजाला नया दौर श्रीमान फंटूस एक सपेरा एक लुटेरा यांसारख्या चित्रपटांमध्ये कुमकुम यांनी आपल्या अभिनयाची छाप सोडली होती मात्र गेल्या काही दिवसांपासून कुमकुम ह्या अतिशय आजारी होत्या अखेर त्यांची प्राणज्योत मालवली तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे कुमकुम यांना भावपूर्ण श्रद्धांजली